जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ संचलित दिशा अध्ययन अक्षम मुलांची शाळा इचलकरंजी आज दिनांक 26/6/2024 रोजी राजर्षी शाहू महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात प्रशालेत साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित शाळेचे उपाध्यक्ष माननीय श्री अशोक मगदुम सर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच त्यांनी राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कार्याची मुलांना ओळख करून दिली. त्यांच्या बोलण्यातून आमच्या अक्षम मुलांना समजेल अशा भाषेतून त्यांनी शाहू महाराजांची माहिती सांगितली. त्यामुळे मुलांना त्यांच्या जीवन कार्याची माहिती सोप्या पद्धतीने समजली. त्याचबरोबर आमच्या शाळेचे सहाय्यक शिक्षक राजू घुळे सर, सहाय्यक शिक्षिका कुसुम कांबळे मॅडम यांनी त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगितली. तसेच प्रशालेतील कुमारी वेदिका अकोले, रोहाना नधाप, आफान शिरगावे, सोहम कोळी यांनी शाहू महाराजांच्या विषयी भाषणे केली. शाहू महाराजांची वेशभूषा आमच्या प्रशालेचे विद्यार्थी सोहम कोळी यांनी केली होती. तसेच मुलांना शाहू महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन करण्यासाठी मुलांची रॅली घेऊन जाण्यात आली. तिथे शाहू महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन त्यांनी केलेल्या कार्याची माहिती प्रत्यक्ष डेमोतून देण्यात आली. यावेळी शाळेचे सर्व उपस्थित शिक्षक, स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते. Hirkani News करिता कार्यकारी संपादिका सौ संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.